कुर्तीच्या नेहमीच्या मापापेक्षा बोटनेक कुर्तीला आपल्याला थोडाफार तरी बदल करावा लागतो. शोल्डरमध्ये बदल करावा लागतो आणि आर्महोलमध्ये म्हणजे मुंड्यामध्ये आपल्याला हा बदल करावा लागतो. तर हे आपल्याला कशा पद्धतीने करायचं आहे हे आपण आपल्या आजच्या या व्हिडिओमध्ये शिकणार आहोत. नमस्कार मैत्रिणींनो, हंड्रेड डेज चॅलेंजच्या आपल्या आजच्या या चौथ्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. जसं मी तुम्हाला सुरुवातीला सांगितलं, आज आपण बोट नेकच्या कुर्तीचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे ते बघणार आहोत. मागच्या व्हिडिओमध्ये आपण मेजरमेंट कसे घ्यायचे आहे हे शिकलो होतो, बरोबर? तर त्याच मेजरमेंटनुसार आपण आज बोटनेकच्या कुर्तीचं कटिंग करायचं आहे. जर तुम्ही चॅनलवर नवीन आलेले असेल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, त्याच्या बाजूचं बेल आयकन प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे जे काही आपले हंड्रेड डेचे जे काही व्हिडिओज येणार आहेत त्याचं नोटिफिकेशन सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत मिळून जाणार आहे. कारण की आपल्या चॅनलवरती हंड्रेड डेज हे चॅलेंज मी स्वीकारलेलं आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला खूप साऱ्या गोष्टी शिकवणार आहे ह्या शंभर दिवसामध्ये, तर त्या तुम्हाला बिलकुलही मिस नाही करायच्या आहेत मैत्रिणींनो. ओके, तर चला कालच्या घेतलेल्या मेजरमेंटनुसार आपल्याला कटिंग कसं करायचं आहे ते आपण आता पुढे बघणार आहोत. तर चला जाऊयात कटिंग करायला. तर बघा, इथे आपण आता कपडा कटिंग करण्यासाठी घेतलेला आहे आणि हा कपडा मी अशा पद्धतीने फोल्ड करून घेतलेला आहे. हा बघा, इथे याला अगोदर मी प्रेस करून घेतलेला आहे आणि मग त्याच्यानंतर मी याला फोल्ड करून घेतलेला आहे. आणि इथे मी आता मेजरमेंट पण तुम्हाला दाखवणार आहे. मेजरमेंट आपण काय काय घेतलेलं होतं बघा. अडतीस इंच उंची होती, त्याच्यामध्ये तीन इंच प्लस करायचे. शोल्डर आहे चौदा, त्याचे हाफ करायचे आहे. मुंढा आपला सोळा आलेला होता. चेस्ट आपली चौतीस आलेली होती, म्हणजे जे काही माझं मेजरमेंट आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे की मेजरमेंट कसं घ्यायचं आहे. तर चौतीस मध्ये मी चार इंच प्लस केले लुझिंगसाठी आणि इथे साडेनऊ घ्यायचे आहे. अपर चेस्ट घेतलेला आहे, त्याला पण सेम तसंच करायचंय. बत्तीस इंच अपर चेस्ट होतं, चार इंच प्लस केले आणि मग त्याचा चौथा भाग काढला आहे नऊ इंचाचा. ठीक आहे, हे दोघांना आपल्याला चौथा भाग काढायचा आहे. त्यानंतर कमर घेर, कमर घेर पण सेम करायचं आहे एकतीस, फक्त याच्यामध्ये लुझिंग वगैरे द्यायची नाहीये कारण की ते थोडंसं सैल असं सोडलेलं होतं. एकतीसचा चौथा भाग आलेला आहे पावणे आठ. त्यानंतर सीट घेर आहे एक्केचाळीस, एक्केचाळीसचा चौथा भाग येतोय सव्वा दहा. त्यानंतर अपेक्स पॉईंट घेणार आहोत आपण, अपेक्स पॉईंट आहे साडेनऊ, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करणार आहोत म्हणजे दहाचा येतोय. लोअर बसला पण सेम तीच मेथड यूज करायची आहे, अर्धा इंच प्लस करून तेराचा येणार आहे. कमर उंची आहे माझी चौदाची, त्याच्यामध्ये पण अर्धा इंच प्लस करून साडे चौदा येणार आहे. सीट उंची येणार आहे बावीस, त्याच्यामध्ये अर्धा इंच प्लस करायचे अडीच इंच येणार आहे. ठीक आहे, आता इथे आपल्याला मुंड्याचं सूत्र काढायचं आहे, तर मुंढ्याचं सूत्र कसं काढणार आहोत ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर बघा, मुंढा आपला इथे चेस्ट आहे आपली चौतीस इंच बरोबर, चौतीसचे आपल्याला सहावा भाग करायचा आहे, म्हणजे चौतीस भागिले सहा करायचे आहे. तर बघा इथे मी आता कॅल्सीचा वापर करणार आहे आणि ही कॅल्सी मी आता इथे ओपन केली आहे. इथे माझं उत्तर किती येणार आहे बघा, चौतीस भागिले सहा, उत्तर आलेलं आहे पाच पॉईंट सहा इंच, बरोबर. याच्यामध्ये आपल्याला प्लस करायचे आहेत एक इंच, म्हणजे आपलं उत्तर किती येतंय सहा पॉईंट सहा इंच. वरचे पुढचे सगळे सहा सहा जे आलेले आकडे ते सोडून द्यायचे, पुढचे समोरचे जे दोन आहेत ते आपल्याला पकडायचे आहेत. मग इथे मी किती घेणार आहे हे बघा, इथे उत्तर आपले आलेलं होतं आपलं पाच पॉईंट सहा, याच्यामध्ये आपल्याला एक इंच प्लस करायचं आहे, म्हणजे आपलं उत्तर येतंय सहा पॉईंट सहा. हा झाला आपला मुंडा जो की आपण आता इथे कुर्तीवरती घेणार आहोत. तर सगळ्यात अगोदर इथे मी उंचीचं मेजरमेंट घेऊन घेणार आहे. उंची घ्यायची आहे आपल्याला, उंची आहे अडोतीस,
अडोतीस अधिक तीन इंच.
तर मी इथे घेणार आहे, म्हणजे इथे मी एक्केचाळीस इंचाची उंची घेणार आहे. उंची घेतल्यानंतर इथे खाली बॉटमला आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. तर इथे मी ही लाईन आखून घेते स्ट्रेट. हे बघा आता कपडा किती फोल्ड केलेला आहे, हा जो कपडा आहे हा किती अंतरावरती फोल्ड केलेला आहे. जे आपलं सीट घेर आलेलं आहे, सगळ्यात मोठं मेजरमेंट आपलं सीट घेरचंच असतं. सीट घेर आलेला आहे सव्वा दहा, बरोबर. सव्वा दहा मध्ये दोन इंच प्लस करायचे आहेत आपल्याला. आता इथे माझं सव्वा दहा, सव्वा अकरा, सव्वा बारा असं येणार आहे ना, त्या हिशोबामध्ये मी इथे हा कपडा जो आहे तो टाकून घेतलेला आहे आणि थोडासा मी एक्स्ट्रा पण सोडलेला आहे. ओके, आता इथे आपल्याला अगोदर शोल्डर घ्यायचा आहे. शोल्डर किती आहे, सात इंचाचं. हे आलेलं आहे सात इंचाचं शोल्डर. जिथे सात इंचाचं शोल्डर आलेलं आहे ना तिथून खाली मी एक इंच डाऊन करणार आहे. हे मी इथे डाऊन केले, एक इंच डाऊन केले. त्यानंतर इथे आपल्याला गळ्याची रुंदी पण घ्यायची आहे अडीच, अडीच इंच गळ्याची आपण इथे रुंदी घेणार आहोत. इथे म्हणजे साधारण आपल्याला मोजायचं आहे, गळ्याची रुंदी आपली मोठी येणार आहे जास्ती, पण इथे आपल्याला अडीच इंच मोजायचे आहेत, कारण की आपल्याला इथे शोल्डरला उतार द्यायचा आहे. हा उतार मी अशा पद्धतीने देणार आहे, हा असा इथे मी हे शोल्डर डाऊन करून घेतले, बरोबर. आता काय करणार आहे मी इथे सर्व मार्किंग टाकून घेणार आहे. अगोदर आपण घेणार आहोत ॲपेक्स पॉईंट. ॲपेक्स पॉईंट किती आहे, दहा इंचाचा, साडेनऊ आहे, परंतु त्याच्यामध्ये मी अर्धा इंच प्लस केलेले आहे. तर इथे येत आहेत आपले दहा इंच ॲपेक्स पॉईंट. त्याच्यानंतर साडे चौदा इंच कमरची उंची येत आहे, तर इथे मी घेतले आहे साडे चौदा इंच. त्याच्यानंतर इथे उंची सॉरी सीटची उंची येते आपली साडे बावीस, बरोबर. बावीस अधिक अर्धा घ्यायचे आहे, मग इथे येत आहे आपले साडे बावीस, बरोबर. हे सर्व लाईन आपल्याला अगोदर इथे मार्क करून घ्यायचे आहे. हे सर्व लाईन मी अशा लावून घेते. मार्किंग केल्यानंतर हे सर्व लाईन मी हे अशा घेत आहे इथे.
सर्व लाईन मी इथे घेऊन घेतलेल्या आहे, बरोबर. आता आपल्याला काय करायचं आहे, मुंड्याचं माप टाकायचं आहे. मुंडा आपण सूत्र त्याचं काढलेलं होतं, मुंडा आपल्याला आलेला आहे सहा पॉईंट सहा इंच. तर इथे मी सहा पॉईंट सहा इंचावरती इथे मार्क करून घेते. ही अशी सहा पॉईंट सहा इंच म्हणजे किती, साडेसहा आणि वरती एक छोटीशी रेषा. हे घेतल्यानंतर इथे आपल्याला इथे जेवढं अंतर घेतलंय ना तेवढंच अंतर इथे पण घ्यायचं आहे, साडे सॉरी सात इंचाचं, हे सात इंच हे बघ, आणि हे आपलं इथे साडेसहा आणि वरती एक पॉईंट हा असा. आता ह्या रेषेवरती आपल्याला लाईन आखून घ्यायची आहे. अगोदर ही मुंड्याची लाईन आखून घेऊया, ही अशी. त्यानंतर ह्या रेषेवरती आपल्याला इथे लाईन आखून घ्यायची आहे, ही अशी ही स्ट्रेट लाईन मी इथे आखून घेतलेली आहे, बरोबर. आता काय करायचं आहे आपल्याला इथे मुंड्याला आकार द्यायचा आहे, तर तो कसा देणार आहोत आपण, त्या अगोदर इथे आपल्याला चेस्टला जी चेस्ट आहे आपली त्याचं मेजरमेंट घेणार आहोत. इथे दोन भाग आपण मोजलेले आहेत, चेस्ट पण आहे अपर चेस्ट पण आहे, ठीक आहे. तर दोघांचं मेजरमेंट मी ह्या एकाच रेषेवरती घेणार आहे. तर अगोदर आपलं अपर चेस्टचं मेजरमेंट आलेलं आहे नऊ इंच, हे नऊ इंच आलेलं आहे अपर चेस्टचं मेजरमेंट. त्याच्यानंतर चेस्टचं मेजरमेंट आलेलं आहे आपलं साडेनऊ इंच. हे असं मार्किंग केली, हे दोन्ही पण पॉईंटचे आपण इथे ह्या एकाच रेषेवरती मार्किंग करून घेतलेले आहे, ठीक आहे. आता हे झाल्यानंतर इथे आपलं ॲपेक्स पॉईंट आहे, इथे आपलं चेस्टचं हे मेजरमेंट आपण नंतर घेणार आहोत. आता काय करणार आहोत आपण, इथे कमरचा घेर घेणार आहोत. इथे हे व्यवस्थित लाईन मी करून घेते अगोदर. हे बघा, ही जी लाईन आहे ना, ही जी मार्किंग आहे थोडीशी मला तिरकस वाटते. हे बघा, इथे थोडीशी तिरकस वाटते ना, ही मी व्यवस्थित मार्क करून घेते. ही अशी रेषा आपली ही खालची पकडायची आहे, ठीक आहे. ही वरची नाही, ही वरची नाही आहे, ही खालची आहे. आता इथे आपलं कमर घेर किती आहे, पावणे आठ, पावणे आठ इंचावरती इथे मार्क करायचे आहे. साडेसात आणि पुढे पाव इंच, इथे हे पावणे आठ इंचावरती मी मार्क करणार आहे, ठीक आहे. त्याच्यानंतर सीट घेर किती आहे आपलं, सव्वा दहा, ह्याच्या ह्या रेषेवरती मी इथे सव्वा दहा इंचावरती मार्क करणार आहे. हे आहे सव्वा दहा, ओके. आता हे साईडला ठेवूया आणि हे जे मार्किंगची लाईन आहे ना ती अशी मारून घेऊया, इकडनं पण आणि इकडनं पण. ही मार्किंगची लाईन मी इथे मारून घेतलेली आहे, ठीक आहे. आता काय करणार आहोत आपण, मग आता हा पॉईंट आपण इथे जोडलेला आहे, तर हा कशासाठी घेतला बरं ॲपेक्स पॉईंट? तर कधी कधी असं होतं बघा, इथे रिंकल्स येतात, मुंड्यामध्ये रिंकल्स येतात, बरोबर. तर हे काय करणार आहे मी, हे असं इथून घेणार आहे, हे याला जॉईन करून घेणार आहे. कशाला? ॲपेक्स पॉईंटला. आणि इथे जेव्हा मी फिटिंगची टीप देणार आहे ना, तर ती मी अशी देणार आहे, हलकीशी इकडनं इकडनं देणार आहे. इथे गोल आकार घ्यायचा आहे आपल्याला. ओके, जेव्हा आपण फिटिंग करणार तेव्हा हे क्लिअर करूया. आता याला काय करायचं आहे, इथे इथे जेवढं अंतर आलेलं आहे ना, मुंड्याचा आपल्याला आकार द्यायचा आहे, तर हे जेवढं अंतर आहे ॲपेक्स पॉईंटपासून इकडे, हा अलीकडचा पॉईंट आहे ना, तिथून इकडे जेवढं अंतर आहे ना, तेवढंच अंतर इकडे पण घ्यायचं आहे. इथे मार्क करून घ्यायचं आहे. हे मार्क केल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण जोडणार आहोत. हा असा हे इथे स्ट्रेट घ्यायचं आहे. ठीक आहे, हा झाला आपला बाहेरचा मुंडा. आता हा आपला पहिला आकार झालेला आहे मुंड्याचा. आता आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. हा आपला बॅक पार्टसाठीचा आकार घेतलेला आहे. आता आपण समोरच्या पार्टसाठी आकार घ्यायचा आहे, तर ते कसं घ्यायचं आहे, इथून घेणार आहे मी हे अशा पद्धतीने. हे बघा, हे असं मार्क करून घ्यायचं आहे. याला आपल्याला इथे फोल्ड करून घ्यायचं आहे. हे असं हे असं फोल्ड केलं आणि याला याचा सेंटर पॉईंट काढायचा आहे. ठीक आहे, जे आपण मुंड्याची रेषा घेतलेली आहे तिचा सेंटर पॉईंट मी काढून घेतलाय. तिचा सेंटर पॉईंट काढल्यानंतर इथून मी पाऊण इंचावरती मार्क केला आहे. हे असं इथे मी पाऊण इंचावरती मार्क करून घेतलेला आहे आणि स्केलच्या मदतीने इथून मी हा पॉईंट हा पॉईंट जॉईंट करून घ्यायचा आहे. बघा, मग इथे कुठेही येऊ काही हरकत नाही. हा पॉईंट हा पॉईंट आणि हे हे असं एकाच रेषेमध्ये मी असं घेतलेलं आहे. ठीक आहे, आता बघा इथे पुन्हा एकदा एल आकार झालाय, हा असा आणि हा असा, बरोबर. आता याला आपल्याला दुसरा आकार द्यायचा आहे. दुसरा आकार कसा देणार आहोत, तर हे मोजायचं आहे आपल्याला. हे बघा, हे हा पॉईंट इथून ते इथपर्यंतचा पॉईंट आपला आलेला आहे साडेतीन इंचाचा. हा साडेतीन इंचाचा आलेला आहे ना, तेवढाच आपण इथे पण सोडणार आहोत. इथे पण मी इथे साडेतीन इंचावरती मार्क करते हे अलीकडे. ठीक आहे, आता हे इथे आणि इथे आपल्याला आकार द्यायचा आहे. तर इथून आपण हा सेम आकार हा असाच घेणार आहोत. हा बघा, बिलकुल आपला आकार कोणत्याच रेषेला टच नाही झाला पाहिजे, बाहेरच्याच बाजूला असला पाहिजे. हे दोन आकार आपले इथे सेम झालेले आहेत. म्हणजे आपले आता जवळपास अर्धी कुर्ती जी आहे तिचं मेजरमेंट कंप्लीट झालेलं आहे. आता काय करणार आहोत आपण, इथे खाली येणार आहोत बॉटमकडे. तर बॉटम आपल्याला कसा घ्यायचा आहे, तर बघा इथे मी हे जेवढं अंतर घेतलेलं आहे ना, हे बघा हे किती घेतलंय, सव्वा दहा इंच, तेवढंच अंतर मी इथे बॉटमला पण घेणार आहे. तुम्हाला जर थोडंफार वाढवायचं असेल तुम्ही वाढवू शकता. आपण इथे साडेदहा इंच घेऊया. हे साडेदहा इंच मी घेतलेले आहे. ठीक आहे, आता याला मी इथून ही अशी स्ट्रेट लाईन आखून घेते. ही अशी इथे मी स्ट्रेट लाईन आखून घेतलेली आहे. आता हे झालं. आता काय करणार आहोत आपण, हे बघा, हे इथे आपण इथे अशा पद्धतीने जोडून दिलेलं आहे. हे पण झालेलं आहे, हे पण झालेलं आहे. आता मी काय करणार आहे, इथे फिटिंगची निशाणी लावणार आहे. फिटिंग किती घेणार आहे आपण, इथून दीड इंच, हे दीड इंच, इथेही दीड इंच आणि इथे पण ही दीड इंच. ठीक आहे. आता याला मी अशी जोडून घेणार आहे. हे पॉईंट, हे सर्व पॉईंट इथे आपल्याला जोडून घ्यायचे आहे. हे बघा, इथे हे आपण जोडलेलं आहे ना ॲपेक्स पॉईंटच्या रेषेवरती, तर इथे मी घेणार आहे हे असं आणि हा आकार असा द्यायचा आहे. हा आकार असा दिल्यानंतर इथून आपण स्ट्रेट घेणार आहोत, हे एक्स्ट्राच राहणार आहे आपलं. ठीक आहे. आता हीच लाईन आपल्याला खाली पण घ्यायची आहे, म्हणजे ही पूर्ण आपण मोजून घेऊयात एकदा. हे माझं इथे बारा इंच, इथे मी पूर्ण घेणार आहे बारा इंच. हे बारा घेतले. आता याला मी जोडून घेणार आहे. हे असं जोडलं, याला पण हे इथून हे असं जोडलं आणि आता ही कुर्ती जी आहे ती आपण कटिंग करणार आहोत. तर बघा, इथला जो पार्ट आहे ना हा पण आपल्याला असा कट करून टाकायचा आहे, हा नाही ठेवायचा आहे. तर सुरुवात कुठून करणार आहे, इथून ही अशी, ही अशी, इथून हे स्ट्रेट घ्यायचं आहे आणि इथे हा असा आपला आकार द्यायचा आहे. इथे जेव्हा मी फिटिंग करणार ना तिथे हलकसं राऊंडमध्ये घेणार आहे. एवढा भाग आपला कटिंग होणार आहे, लक्षात ठेवायचा आहे. एवढा भाग आपला नाही राहणार आहे. ही आपली फिटिंगची ही रेषा आहे, लक्षात ठेवा, ही आहे आपली फिटिंग. ओके, आता कटिंग करूयात आपण याला. तर बघा, मी आता इथून खालून सुरुवात करणार आहे कटिंग करण्यासाठी. लाईन आपले तशाच राहू द्यायच्या आहेत कपड्यावरती. हे जसं घेतलेलं आहे तसंच्या तसं आपल्याला इथे कट करून घ्यायचं आहे. हे इथून सरळच येऊ द्यायचं आहे. आणि जो मुंडा आहे ना तो आता मी हा बघा, हा इथून हा बाहेरच्या बाजूचा इथे मुंडा जो आहे तो कट करणार आहे. जो बाहेरच्या बाजूचा आहे तो आपल्याला इथे कट करायचा असतो. हे झालं आपलं, हा झाला आपला पुढचा पार्ट. ओके, हा आपला पुढचा पार्ट इथे कट झालेला आहे. आता आपल्याला बॅक पार्ट पण कटिंग करायचा आहे. त्या अगोदर इथे जे आहे ना हे आपण कट देऊन घेणार आहोत. म्हणजे जेव्हा आपण फिटिंग करणार ना तेव्हा हे कटला कट आपले जुळले पाहिजे. जास्त मोठे कट नाही द्यायचे, अगदी बारीक असे. हे बघा, हे कट आपल्या लक्षात राहतात.
हे झालं. ओके, सोबत इथे पण आपण खालून साधारणपणे एक इंच फोल्ड करणार आहोत ना, एक ते दीड इंच इथे खालून फोल्ड करणार आहोत. ठीक आहे, याला पण आपल्याला इथे कट द्यायचा आहे. आता हा आपला पुढचा पार्ट इथे कटिंग झालेला आहे. आता आपण बॅक पार्ट कटिंग करणार आहोत. तिथे मेजरमेंट घेण्याची काही गरज नाहीये, हा पार्ट जसाच्या तसा ठेवायचा आहे आणि मग आपल्याला कट करून घ्यायचा आहे. मी साईडला ठेवते आणि दुसरी घडी मी इथे टाकून घेते. आता हा तर झाला आपला पुढचा पार्ट आणि मागचा पार्ट कटिंग करण्यासाठी अगदी सोपा आहे. आपल्याला इथे मेजरमेंट वगैरे घेण्याची काहीच आवश्यकता नाही. बघा आता इथे जो आहे ना, मी मगाशी हे शोल्डर ह्या बाजूला घेतलं होतं, पण आता इथे कपडा माझा एक्स्ट्रा दिसतोय ना, तर मी हे जे शोल्डर आहे ते ह्या बाजूने घेणार आहे. आता काय करणार आहे मी, डाऊन किती केलं होतं आपण शोल्डर, एक इंचाचं, बरोबर, एक इंचाचं डाऊन केलेलं होतं. तर इथे काय करायचं आहे आपल्याला, एक इंच बॅक पार्टला वाढवायचं आहे. इथे वाढवणार आहोत आपण शोल्डरच्या जागेवरती एक इंच. तर इथे मी अगोदर ही लाईन अशी करून घेते, हे थोडंसं मी खेचून घेते आज इथे खाली. आणि हे जे आपण शोल्डर जे कट केलेलं आहे ना याच्यावरती, ह्याचं तुम्हाला कपडा एकसारखा दिसतोय बघा, हे तुम्हाला थोडंसं दिसत नसेल कदाचित, परंतु इथे मला संपूर्ण दिसतंय. मी आता याला मार्किंग पण करते, म्हणजे मार्किंग केल्यानंतर तुम्हाला व्यवस्थित ते दिसेल. इथे काय करायचं आहे आपल्याला, ही पूर्ण जी मार्किंग आहे ना ही मी करून घेते अगोदर. हा आपला जो अगोदर आपण कटिंग केलेला होता ना त्याला मी असं मार्क करून घेतलेला आहे, म्हणजे हे तुमच्या कम्प्लिटली लक्षात येईल. हे पूर्ण मी इथे स्ट्रेटमध्ये मार्क करून घेत आहे, हे असं, ठीक आहे. त्याच्यानंतर इथे खाली पण आपल्याला मार्क करून घ्यायचं आहे, म्हणजे हा जो पार्ट आहे हा आपला एक्स्ट्रा पण नाही व्हायला पाहिजे. हे झालं आपलं. आता डाऊन किती केलं होतं आपण शोल्डर, इथे एक इंचाने डाऊन केलं होतं, इथे आपण एक इंचाने वाढवणार आहोत. तर इथे मी एक एक इंचावरती मार्क करते, हे असं, हे असं, हे असं आणि हे इथे पण हे. आता याला आपल्याला लाईन आखून घ्यायची. तर लाईन मी ही अशी इथे स्ट्रेट येणार आहे आपल्या अगोदर, कारण की आपले अडीच इंचाची लाईन जी आहे ती स्ट्रेट आलेली होती आणि मग तिथून पुढची जी लाईन आहे ती आपले तिरकस आलेली आहे, बरोबर. तर इथे हे याला हे असं लाईन आखून घेऊया. आणि ते अगोदर आपल्याला जो बघून घ्यायचं आहे की हे किती अंतर आहे, बरोबर आहे की नाही. हे बघा, हे साडेसात इंच झालेलं आहे आपलं, बरोबर. तेवढंच आपल्याला इथे पण घ्यायचं आहे. डाऊन केल्यामुळे आपलं शोल्डर वाढलेलं आहे. ओके, आता हे तर झालं आहे आपलं असं. आणि इथे आपल्याला कटिंग पण करून घ्यायचं आहे. कटिंग करताना इथे बघा, जिथे मार्किंग करते ना मी इथे, तिथे मी कट पण देणार आहे.
जिथे मी मार्किंग करते तिथे कट पण देणार आहे आणि ह्या वरचा जो पार्ट आहे हा मी साईडला करून घेते. आता हे कट करूयात. हा जसा पार्ट आहे जसाच्या तसा आपल्याला इथे कटिंग करून घ्यायचा आहे. जिथे आपल्याला कट द्यायचे आहे तिथे कट देणार आहोत, कारण की आपलं फिटिंग करत असताना कटला कट मॅच झाला पाहिजे. हे बघा, हे खालचा बॉटमचा पार्ट आहे, हे साईडला करूया. हा आपला बॅक पार्ट पण इथे कटिंग झालेला आहे, बरोबर. आता आपल्याला मुंढा जो आहे फ्रंट पार्टचा तो कट करून घ्यायचा आहे. तर त्याच्यासाठी मी परत एकदा हा फ्रंट पार्ट मी घेतलेला आहे. हा मुंडा बघा, इथे आपण हा मुंढा कटिंग करायचा राहिलेला आहे ना, तर हा मी अगोदर हा जो मुंडा आहे आतमधला हा मी इथे कट करून घेणार आहे. तर जसा आहे तसा इथे कट करूया. हे आपलं फ्रंट आणि बॅक पार्टची कुर्तीची ही जी आहे ही कटिंग रेडी झालेली आहे. ओके, उद्याला आपण बघणार आहोत स्लीवची कटिंग कशा पद्धतीने करायची. थोडीशी मेथड आपली वेगळ्या पद्धतीची आहे, तुम्हालाही व्यवस्थित समजून येणार आहे. ओके, तर चला बाकीचं आपण उद्याला करणार आहोत. तर बघा मैत्रिणींनो, अशा पद्धतीने आपल्याला याचं कटिंग करायचं असतं बोटनेक कुर्तीचं. आज आपण फ्रंट पार्ट आणि बॅक पार्टचं कटिंग कशा पद्धतीने करायचं आहे हे बघितलं आहे. उद्याला आपण स्लीव्ज कशी कटिंग करायची आहे ते बघणार आहोत, कारण की स्लीव जे आहे ते आपल्याला मोठी घ्यायची आहे. ओके, तर उद्याचा आपण जो आपला व्हिडिओ राहणार आहे तो बिलकुलही मिस नाही करायचा आहे मैत्रिणींनो. ठीक आहे, तर चला भेटूया उद्याच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.